जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. कुठलं गाव आहे तुमचं?
देवठाणा.
कुठं आलं ते? परभणी. परभणी. किती नंबरची दिंडी तुमची? सोळा नंबर. पाठीमागं का पुढं? पाठीमागं. अच्छा अच्छा. किती लोक आहेत दिंडीमध्ये? आणि तुम्ही पुढं का आला या? पब्लिकचं काय म्हणता यावर्षी? जास्त आहे. पंढरपुरात बसन का? बसन ना सगळ्या? अरे वा.
सर्वांनी मिळून टाकले.
अच्छा अच्छा अच्छा. भरपूर. किती वारी तुमची?
माझे का तेरावी.
तेरावी वारी. तेरा वर्ष झालं तुम्ही हेच काम करता. अरे वा, किती आनंदाची बातमी म्हणावं लागेल.
ऐसा सोहळा हा आनंद.
हा, गेल्या वर्षी पब्लिक कमी होत, कमी होत.
कमी होतं, हा.
हा.
यावर्षी पाऊस पाणी मुबलक मोठ्या प्रमाणामध्ये असल्या कारणानं
पाऊस बऱ्याच दिवसातून पडल्यामुळे आनंदी आनंद झाला.
आनंदी आनंद आहे सगळा. तुमचं किती हे खरं तेच आम्ही Rama saykar. तुमचं माऊली वय किती या?
माझं विजय मोरे नाव आहे.
अच्छा अच्छा. वय?
वय माझं बास एकसष्ट चालू आहे.
एकसष्ट. तुम्हाला जा वारीमध्ये जरा जास्त अनुभव दिसतोय.
होय होय.
हाय, म्हणजे दिसतोय जरा बोलताय जास्त म्हणून म्हणलं.
हा हा.
हेडमास्तर आहेत का?
मुख्याध्यापक म्हणून मी चौ एकोणतीस वर्षे काम केले.
अरे वा. हा.
सहा वर्ष झाले आता रिटायरमेंट होऊन आता. आणि आता ही वारी करावं असं इच्छा मनात आलेली.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा.
आजारी असून माझी एन्जिओप्लॅस्टी होऊन पण मी हो जाणारच.
तुला जाणार का लय पाऊस झाल्यावर?
हो, वारी पूर्ण करणार.
वारी करणार का पूर्ण? पूर्णच करणार?
हो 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 हो.
किती पाऊस आला तरी?
कितीही आला तर.
<laughs> अरे वा वा, माऊली लय खुश आहेत बरं का आमचं हे माऊली, एक नंबर.
हा. हा.
चला, जेवणाचं याचं काय अडचण तुम्हाला?
काय नाही काय.
चॅनल कुठला आहे?
खरं तेच Rama saykar YouTube channel.
हा हा.
हा, Rama saykar नाव टाकाय दाबात केल्या तर. रामाई किती माऊली?
पासष्ट.
पासष्ट वर्ष झालं. कितवी वारी तुमची?
ही नववी वारी आहे.
नऊ वाऱ्या झाल्या का?
होय.
काय वाटतं तुम्हाला वारीमध्ये?
एकदम आनंद वाटतो.
हे कोण आहेत?
हे आमचे दोस्त आहेत.
दोस्त आहेत का? अरे वा, दोस्त म्हणल्यावर तर वारी पूर्ण होणारच की.
होय होय होय.
काय अडचण?
काय काय नाही, सगळं चांगलं.
पब्लिकचं काय म्हणता यावर्षी?
सगळं चांगलं आहे. पब्लिक लई जास्त आहे.
जास्त या बसन का पंढरपुरात?
हो. होय होय, बसणार.
बसन ना?
होय.
शंभर.
देणार नाही.
मग काय देणार आहे तुमच्या?
अभंग देण्यात आहे.
अभंग
बरेच आहेत लोक.
बरीच आहेत का? सांगता येत नाही म्हणायचं. तुमचं माऊली, तुम्हाला वारीचं काय वाटतं?
वारीचे एकदम आनंद वाटतो.
आनंद वाटतो तुम्हाला?
हं.
मला एकदम सु- सुख समाधान वाटतं वारीत आल्यावर.
हा
आणि ह्या पांडुरंगाच्या नामात, माऊलीच्या गजरात कसा रस्ता पार होतोया आणि कसं आम्ही चालतोय हे आमचं आम्हालाच कळत नाही.
हा. अरे वा,
आम्हाला शीन भाग येत नाही.
देह हरपून जातोय. हा, मग देह मन.
हा, देह हरपून जातोया.
हम्म.
आणि ज्या ज्या जागी आम्ही उतरतोय त्या त्या जागी अं, आम्हाला जणू काय असं गोकुळच आहे काय.
हा हा, असं वाटतंय.
होय, असं आम्हाला आनंद, इतका आनंद मिळतो या वारीत आल्यावर.
हा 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 आत हा.
या या जाग्याचा महिमा गोकुळ उतर रे रामा, हे तर गोकुळ उतरल्यासारखं वाटतं आम्हाला.
अरे वा. हं, ओके ओके.
आणि आम्हाला ही अठरा एकोणीस वीस दिवस कसं वारीतलं जातात हे आम्हाला काय माहीत होत नाही, माहीत होत नाही आम्हाला.
हम्म. माहीत होत नाही.
आणि शीन भाग पण येत नाही,
म्हातारी
अच्छा अच्छा
कंटाळा येत नाही.
एखादा अभंग तर म्हण की.
अच्छा. <laughs> आ, छान माहिती सांगितली तुम्ही. तर अं, तुम्हाला काय खायची अडचण?
नाही नाही, काय खाय.
हा, बारावा मुक्काम.
बारावा मुक्काम.
काय भारी बनवलंय रे. हो का, कसलं की भारी केलंय बघा, आंघोळ करायला वारकऱ्यांना माऊलींना. अरे वा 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 वा, नादच खुळा. एका टायमिंगला अठ्ठावीस लोक आंघोळ करणार. आ, ही अ, ज- म्हणजे ही जेंट्स या आणि लेडीजचं पण पलीकडं असंच बनवलंय वाटतं. हा, लेडीजचं पण पलीकडं असंच बनवलंय आणि याला नेट वापरलंय. तर अ, ब- आपल्या होय रे आळंदीपासून हल्ल्यापासून ती अशी सुविधा नाहीच, कुठंच नव्हती. तर आता हे आपण इथं आलोय ना आजचा बरडच्या पुढं तो मुक्काम आहे पालखीचा. आणि मग उद्या सकाळी इथं फुल गर्दी होणार हो का. आम्ही पुढं आलतो, म्हणलं थोडंसं रेंज बी दाव हाय का बघायसाठी आलतो. आणि आता असं बनवलं एकदमच भारी. आणि काय सुविधा आहे राव माऊलींसाठी, खतरनाकच सुविधा केल्यात राव. नुसत्या आंघोळ्यासाठी सुविधा आहे. किती मोठं बनवलंय बघा. आणि नेट नेट लावलं त्याच्या कडेने. पलीकडं जेंट्स अठ्ठावीस आहेत आणि अलीकडं महिलांसाठी लेडीज अठ्ठावीस माऊलीसाठी. तर एवढं बनवलंय भारी. आणि इथं ग्राउंड असलं भारी जबरदस्त बनवलंय ना, नादच खुळा केला या. बघा एकच नंबर आहे. तर अजून इथं रावट्या बसलेल्या इथं तुम्हाला रावट्या धावतो. आता इथं माऊली आहे, इथं सगळी वयस्कर दमलेत जरा चालून, आणि त्यांच्याशी बोलू आपण दोन दोन शब्द, काय म्हणतात ते बघू, विचारू. रामकृष्ण हरी जे हरी. तर आता काय झालंय माहिती का, थोडस आता वाव फुगा कसला भारी काढला या आकाशात. काय सोडलंय बघा फुगा, लय मोठा माऊलीच्या पालखीचा फुगा करून सोडलाय. आता माऊलींसाठी किती सुविधा केली बघा, कसलं भारी प्रेशरचं पाणी. वा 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 वा, नादच खुळा. हे एकच नंबर आंघोळ्या. किती लोक आंघोळ्या करतात माहिती का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस.